डिजिटल मीडिया पत्रकारांवरील दाखल केलेल्या गुणांची चौकशी करण्याबाबत पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन बातमी लावल्यावरून सोलापूर शहरातील काही युट्यूबच्या पत्रकारांवर पोलीस प्रशासनाने सोलापूर शहरातील काही पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले सदरची बाब अतिशय गंभीर असून बातमी लावल्यावरून गुन्हे दाखल होत असतील तर पत्रकारिता करायची कशी असा प्रश्न निर्माण झाला असून गुन्हे दाखल झाल्याने डिजिटल पत्रकारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं वास्तविक पाहता बातमी लावणे हा पत्रकारांचा हक्क व संविधानिक अधिकार आहे बातमी पत्रकारांवर दाखल होत असलेले गुन्हे ही बाब पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी नसून चक्क लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला असल्याची भावना पत्रकारांमध्ये निर्माण झाली आहे आपण महाराष्ट्रामध्ये की बिहारमध्ये असा सवाल पत्रकारांमधून विचारला जात आहे तरी जिल्हाधिकारी महोदय यांनी या प्रकरणी जातीने लक्ष घालून बातमी लावण्यावरून पत्रकारांवरून दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्यांची चौकशी करून पत्रकारांवरील दाखल करण्यात आलेले गुन्हे पाठीमागे घेण्याबाबत प्रशासनाला आदेश द्यावा अशी मागणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात संदीप चव्हाण महेश पवार उपस्थित होते नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र या दोन महिन्यामध्ये सोलापूर शहरामध्ये बातमी लावण्यावरून मीडिया युट्यूबच्या पत्रकारावर सदर बाजार पोलीस ठाणे जोड़बापेट पोलीस ठाणे अशा पोलीस ठाण्यात विविध कलमांमुळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत या संदर्भात आज अप्पर जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सदर पत्रकारावर दाखल केलेल्या गुन्ह्यासंदर्भात योग्य ती चौकशी व्हावी आणि पत्रकारावर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे पाठीमागे घ्यावेत म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे बातमी लावण्यावरून जर पत्रकारावर गुन्हे दाखल होत असतील तर सदरची बाब अतिशय गंभीर आहे पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी नाही बातमी लावण्यावरून जर गुन्हे दाखल होत असतील तर पत्रकारिता करायची कशी असं सध्या पत्रकारांमध्ये भीतीचं वातावरण सोलापूर शहरात निर्माण झालेलं आहे या संदर्भात अपर जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन ज्या पत्रकारावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांची सफल चौकशी व्हावी व दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत व यापुढे पत्रकारावर गुन्हे दाखल करत असताना बातमीची सहनिशा पोलीस प्रशासनने करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा